आधी पडे अक्षदा नंतर पडे टाळी. आधी पडे अक्षदा नंतर पडे टाळी. रावांचं नाव घेण्याची प्रथमच पाळी.
गणपतीला असतो दुर्वांकुराचा साज. गणपतीला असतो दुर्वांकुराचा साज. रावांचं नाव घ्यायला सुरुवात करते आज.
मांडवाच्या दारी जाईजुईंच्या वेली. मांडवाच्या दारी जाईजुईंच्या वेली. रावांच्या नावाने आजपासून सुरुवात केली. कडेकपारी ओलांडून नदी सागराला मिळते. कडेकपारी ओलांडून नदी सागराला मिळते. माहेरवासियांचा निरोप घेऊन रावांची होते. लुकलुकणारं चांदणं शशीला फार आवडलं. लुकलुकणारं चांदणं शशीला फार आवडलं. माझ्या जीवन सुखासाठी मी रावांना निवडलं. आशीर्वादाची फुले वेचते वाकून. आशीर्वादाची फुले वेचते वाकून. रावांचं नाव घेते तुमचा मान राखून. संसाररूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी. संसाररूपी जीवनात सासू सासरे आहेत हौशी. रावांचं नाव घेते सत्यनारायणा दिवशी. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. कुंकू म्हणजे सौभाग्य, संसार म्हणजे खेळ. रावांचं नाव घेते हळदी कुंकवाची वेळ. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. तुळशीचे वृंदावन म्हणजे पावित्र्याचे स्थान. रावांचं नाव घेऊन राखते तुमचा मान. रामासारखे राजे सिंहासनावर बसावेत. रामासारखे राजे सिंहासनावर बसावेत. रावांसारखे पती जन्मोजन्मी असावेत.